परत जातील ते. बघा, दोन मासे घेतलेत कालवणाला. एक नंबर झालंय कालवण.
तर बघा माझं ताट सुद्धा आलंय आता. तर चला नदीवरती येऊन पोचलोय. नदी तर अजून आहे ना बरेचसे खाली, इथं एकदम उंच जागेवरती येऊन पोचलोय. थोडं आहे ना या वेळेस थोडं वेगळ्या जागेमध्ये आलोय, कारण तर आहे ना माशासाठी आहे ना फिरायला लागतंय लांब लांब. तर आता आहे ना बऱ्याचशा लांब आलोय आणि रस्ताही नव्हता भेटत, कारण तर आहे ना सगळ्या साईडला आहे ना बिल्डिंगी बंगले झाल्या, त्याच्यामुळे ना रस्ता काही भेटतच नव्हता. बराचसा उशीर गेला आमचा त्याच्यातच. मोकळा जागा आहे, इथवर गाड्या आल्यात आणि इथनं आहे ना बरंचसं खाली जायचं आता चालत, एकदम धासर आहे आणि इतका उंच जागा आहे ना. आता बघू जाळी सुद्धा भरपूर आहेत. बघा त्या साईडला नदी दिसतच असन, जाळी सुद्धा भरपूर आहेत. आणि मेन म्हणजे ना जाळी वजा असतंय जाळ्यांचं, इतकं वजा असतंय ना घेता यायचं ना आता, तरी सुद्धा आहे ना कसं तरी घ्यायलाच लागणार आहे. तरी सुद्धा आहे ना एक पिशवी आहे ना गाडीलाच ठेवणार आहे आम्ही, कारण तर वजन काटा ते आहे ना सामान, ती गाडीलाच ठेवणार आहे पिशवी. फक्त जाळी आणि आपलं रेसिपीचं सामान घेणार आहे. तर बघू शकताय निघालोय आम्ही आता. बघा तिकडं पुढे रोयदास आणि छाया सुद्धा आल्या. तर आता आहे ना उतरत्या वेळेस जितकी तारमळ झाली ना, तर थोड्या वेळाने अजून सुद्धा आहे ना जाळी वल्ली होती आणि त्या वेळेस सुद्धा आहे ना वजन जास्त होईल. बघू आता काय कसं होतंय ना, येता वेळेस थोडं अवघडच होणार आहे. आणि प्रत्येक वेळेस आहे ना आपल्याला काय नदीच्या शेजारी डायरेक्ट गाडी घेता येत नाही. आज आहे ना इतकी तारमळ झाली ना, जास्त तर पिंकीचीच झालेली दिसते, कारण तर इतकं वजन आहे ना आणि उतरायला सुद्धा इतकं अवघड जागा आहे. बघा आत्ताशे नदीच्या शेजारी येऊन पोचलोय. बघा इथं आहे नदी आणि इथंच आपल्याला जाळी सुद्धा लावायच्यात. तर चला आता मीच राहिलोय मागं, आता मी सुद्धा आहे ना निघतोय. ही पिशवी आहे माझ्याजवळ एकदम मोठी. तर बघू शकता लोकेशन बघा एकच नंबर, इतकं भारी आहे ना. आणि झाडं सुद्धा आणि दगडी आणि अशाच ह्याच्यामधनं पिंकी शालू रोयदास तिकडे गेलाय. छाया सुद्धा आणली, छायाला सुद्धा आली, आज सुट्टी आहे त्याच्यामुळं. तर चला आता येऊन तर पोचलोय, मी सगळ्यांच्या मागं राहिलेलो. बघा इथं बसायला सुद्धा एकदम भारी जागा आहे आणि झाड मोठं आहे, एकच नंबर. आता इथंच आहे ना मासे पकडायच्यात.
बघा इथं येऊन पोचलोय आम्ही आता. आणि टूप पण घेतली यांनी फुगवायला. बघा तेवढी झाली फुगवून. आणि या साईडला सुद्धा रोहिदासनी पण टूप फुगवली. तर लय भारी जागा आहे बघा बसायला सुद्धा. एवढं साफ करायला लागन आधी. पाण्यात चालेत बघा जाळी टाकायला.
बघा छायाने सरपण गोळा करते. जा तिथं ठेव. बघा सरपण आणलाय इथं. इथं चूल बनवणार आहे बघा. या इथं भात बनवते आता. चूल तर घेतली बनवून बघा. थोडंसं मीठ टाकून घेणार आहे त्याच्यात.
बघा म्हणा एक मासा आला.
बघा एक मासा अडकलाय जाळ्याला. खवले मासा आहे तो. दोन खवले एकच जागेवरती. भात तर झालाय बघा. चला तर आता मासे घेऊन येऊ तिथनं. धर मासे घे याच्यामध्ये. दोन घे.
चायो गांजो आणतो दुसरा आहे.
बघा मासे. कवडच घेतो फक्त गांजा. चल वरती घेऊन परत जातील ते. बघा दोन मासे घेतलेत कालवणाला.
आता साफ करून घेतो मासे. दोन मासे आणले, ते साफ करून घेतो आम्ही. शालूला साफ करायला सांगितलेत मासे. बघा. बघा. मासे झाल्या धुवून, आता जायला लागन कालवण बनवायला. बघा, आणि आज काही मासे सापडले नाही एवढे, वारा लई सुटलेला आणि कचरा पण लई गुंतलेला त्याला. बघा जाळ्यांना. कांदा पण सोलून घेते शालू.
पण बोलवला.
सगळं आणलंय बघा, कांदा, टोमॅटो, मिरच्या, तर सगळं कापून घेणार आहे. मस्त आता वारा पण नाही एवढा. मस्त कांदा, टोमॅटो आणि मिरच्या भाजून घेणार आहे आधी पहिलं. आणि धूर तर लई लागतंय. तेल ओतून घेते आता.
अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे आधी, शिजून घेणार आहे आधी ही अद्रक लसूण पेस्ट. आणि मसाले पण लगेच टाकून घेणार आहे. मसाले आणल्यात, हळद आहे, एक घरकुल मसाला, एक कांदा मसाला आणि एक माशाचा मसाला. बघा माशाचा मसाला आहे आणि मिरची पावडर आहे एक, आणि एक चिकन मसाला यो पण टाकते मी माशाच्या कालवणात. हे मसाला चिकन मसाला टाकते. आणि याच्या डब्यात पण आणलाय घरचा मसाला आहे तो, तो पण टाकून घेते. हे बारीक पोळी आहे म्हणून सगळं टाकलाय घरकुल मसाला, तो पण सगळा टाकणार आहे. हे हळद, तिकडे कोथिंबीर पण टाकून घेतली आणि पाणी. बघा कांदा मस्त शिजून घेते,
जाड जाड.
मस्त गिरवी बनली बघा कांद्याची. बघा मस्त झाली गिरवी कांद्याची, वास पण मस्त येतोय ना शालू.
हा.
छाया तू खाशील का? बघा कुठं बसली ती दगडीवरती जाऊन. <laughs>
तिला खाली बसायला लाग.
मासे टाकून घेणार आहे मी आता.
दुसरा चमचा, दुसरा पण आणलाय ना चमचा, त्याने चलो लागत आहे.
जो छाली
हो दे आता.
तीन.
चालू हा.
दोन पिशी ठावात.
मीठ पण टाकून घेते लगेच आणि मस्त माशांना लागन तरी मीठ टाकल्याच्या नंतर चवीपुरतं मीठ टाकते. न पाणी पण ओतून घेते लगेच. बघा शिजायला ठेवते तेवढं पाणी, जास्त नाही टाकलं त्याच्यात पाणी. बघा जाड जाड रस्सा होणार आहे आपला आज. हा
हा.
बघा मस्त. बघा कालवण तर झालंय आता मस्त. आता उतरून घेते लगेच.
तर चला पाण्यामधनं सुद्धा बाहेर निघून आलोय आणि पिंकीने आहे ना, पिंकीने आणि शालूने कालवण सुद्धा, कालवण भात सगळं बनवून घेतलंय. आता आहे ना जेवण घ्यायला लागणार आहे लगेचच, कारण तर आहे ना इतकी भूक लागली ना, बराचसा वेळ गेला त्याच्यातच. जाळी मेन आहे ना वारा हवा सुटलेला आणि त्याच्यामध्ये आहे ना इतका कचरा सुद्धा गावात वाहून आलता ना ह्यो कचरा, तर अख्खा आहे ना जाळीवरती बसला तो कचरा आणि अजिबात मासे लागलेच नाही जाळ्याला, थोडेच भेटलेले, 2-3 तर कालवणाला दिलते आणि अजून सुद्धा पाण्यामध्ये आहे ना 1-1.5 किलो असतील इतकेच मासे, जास्त तर काय सापडले ना आजच्याला. इतकी मेहनत केली ना इथं यायसाठी तरी सुद्धा आहे ना मासे भेटले नाही जास्त. तर असं होतच राहतंय काय वेळेस, कधी कधी आहे ना भेटतात, कधी कधी नाही भेटत मासे. तर असून दे, आता आहे ना जेवून तर घेऊ पहिलं, भूक इतकी लागली ना जबरदस्त. आणि कालवण सुद्धा इतकं भारी बनवलंय पिंकीने, तर एकच नंबर. आता जेवायला मजा येणार आहे इतक्या जबरदस्त लोकेशनवरती.
तर आता आहे ना असंच बसणार आहे आम्ही ज्या त्या साईडला, कारण तर आहे ना एवढ्या जागेमध्ये थोडं सपाट आहे, जास्त तर नाही सपाट. इथं पिंकी आणि शालू बसतील, आम्ही इथंच बसणार आहे कुठंतरी छाया एक आहे. तर एक पिशवीसुद्धा आहे ना, एक जाळ्याची पिशवीसुद्धा आहे ना मी वरती ठेवून आलो आहे गाडीपाशी, कारण तर आहे ना वजन भरपूर आहे आणि इथनं आहे ना आता चढायला इतका उंच जागा आहे ना, तर अवघड होणार आहे आता जायला. तर दाखवतोच तुम्हाला कसं काय पिंकी घेईन ना पिशवी, ते तुम्हाला बघायला भेटणार आहे.
मी तर नाही घेणार आज.
तर पिंकी आणि शालू आहे ते तर घेणार आहे अशा बोलत्यात दोघी जणी. तर आता देऊ त्यांच्या जवळ वज. तर बघा पिंकीने आहे ना ह्या साईडला भात वाढलाय आणि आता कालवण सुद्धा घेते त्याच्यावरती. पहिलं तर छायाला दिलेलं आहे. ए छायो, तुला आवडतंय का कालवण माशाचं? काटे बघून खा काय छायो, काटे असतात त्याला जास्तच. छायाला तर आहे माहिती, काटे काढून खाते ते. तर बघा इतक्या जबरदस्त लोकेशनवरती आजच्याला आलोय आणि आता रोहिदास तिथं जेवायला बसलाय, पिंकी आणि शालू तिथंच बसणार आहे आणि मी आहे ना थोडं या साईडला बसणार आहे वरच्या बाजूला, कारण तर जास्त सपाट नाही आणि सगळं जवळजवळ तर बसायला जागा नाही, तर मी इथं बसणार आहे एवढ्या जागेमध्ये. तर बघा माझं ताटसुद्धा आलं आहे आता, आता मी इथंच जेवायला बसतोय. तर चला आता आम्ही आहे ना जेवायला बसलोय बघा इथं जवळजवळ जागा केला आता कसं तरी. छाया इथं बसली आणि रोहिदास या साईडला आणि मी इथं बसलोय थोडं उंच जागेवरती. तर एकच नंबर माशाचं कालवण आहे बघा, भात आहे आणि माशांचं कालवण, जिवंत मासे आताच पकडून बनवले. तर चला या जेवायला, आता आम्ही सुद्धा जेवायला बसलोय बघा, जेवायला ताट सुद्धा घेतलंय आणि या साईडला सगळे आम्ही इथं बसलोय जवळजवळच.
बघा आता ते एवढे वरती बसल्यात जेवायला. झालंय का चांगलं?
तर एक नंबर झालंय आणि नदीवरचं कालवण ना आणि माशाची रेसिपी एकच नंबर होती, कधी पण आणि कशी पण बनवली ना तरी एकच नंबर होती. कारण तर आहे ना मेन म्हणजे ताजे मासे आपण जिवंत पकडून आणतोय, एकदम भारीच होतंय.
तर चला मस्तपैकी आहे ना जेवण सुद्धा झाले, आता निघायचं आहे वरती. आता चढायला इतकं तारमळ होणार आहे ना, आता बराचसा वजा आहे तरी सुद्धा आहे ना एक पिशवी मी वरती ठेवून आलोय, डायरेक्ट गार्डन जवळ ठेवून आलोय. कारण तर आहे ना तरी सुद्धा आहे ना 3-4 पिशव्या भरणार आहे, जरी मासे नाही ना तरी सुद्धा 3-4 पिशव्या भरणार आहे. इतके जाळे आणलेले आणि त्याच्यात एक पिशवी भांडी आहेत आणि सगळं सामान कपडे पाण्यामध्ये घालतोय ते कपडे आहेत पाण्यातले. तर बघा पिंकी आहे ना आता मासे आणायला गेली. 2 गांजेमध्ये ठेवलेले मासे, थोडे थोडे, जास्त तर नाही, एक एक गांजेमध्ये तर 2-3च मासे आहेत. आणि बघू जवळ तुम्हाला दाखवतोय किती मासे भेटलेत ते आपल्याला. पिंकी जाता येईन का मार्केटला? किती आहेत?
थोडीशीच आहे.
तर आता आहे ना मासे बाहेर काढल्याच्या नंतर आहे ना थोडे जास्त वाटायला लागल्यात, मग जवळजवळ आहे ना 3-4 किलो तर असतीलच ना पिंके, 3-4 किलो असतील मासे.
हा.
तर पिंकी आणि मी जाणार आहे आता मार्केटला. पहिले थोडे मासे भेटलेले ना ते घेऊन जाणार आहे मार्केटला. आणि रोहिदास आहे ना परत एकदा जाळी लावणार आहे. मग बघू त्याला एखाद्या वेळेस भेटले ना थोडे मासे तर ते सुद्धा मार्केटला घेऊन येईन किंवा मी येईन परत एकदा. तर चला आता पिंकी आणि मी निघालोय, जाऊ आता मार्केटला डायरेक्ट. थोडे भेटले तितकेच जाऊ घेऊन आजच्याला, काहीच टेन्शन नाही. कधी कधी होत आहे कमी जास्त भेटतात, कधी कधी काहीच नाही भेटत, तर कधी कधी आहे ना भरपूर मासे सापडतात. आजच्याला आहे ना मासे कमी सापडले, मग रस्ताच नाही मेन, मग इतका उंच जागा आहे ना. तर तिकडं शालू आणि छाया थांबले आणि रोहिदास एक, तर तो जाळे लावते परत एकदा, बघू त्याला किती मासे सापडतात. आता जितके भेटलेत ना तितके घेऊन जायचंय मार्केटला. जेवण झालंय आणि लगेचच निघालोय आम्ही परत एकदा. दोन्ही टुपाची आहे ना पूर्ण हवा सोडलेली, परत एकदा आहे ना फुगावली. मासे दिसायला लागले आताशे, कारण तर आहे ना संध्याकाळचा टाइम झालाय, 4-4:30 वाजल्यात, तर मासे निघायला लागलेत आता. तर त्याच्यामुळं परत एकदा लावतोय जाळे. आणि मासे बाहेर काढल्याच्या नंतर जास्त वाटायला लागले, तर आता निघालोय मार्केटला. चला आता इतका उंच जागा आहे ना जबरदस्त,
बघा दोन्ही पण पिशी घेतल्यात त्यांनी
पिंकीला आणता येत नाही त्याच्यामुळे आता दोन्ही पण घेतल्यात.
आणि लय दम लागतोय मला, घेऊन नाही चालता येत. त्यांच्या जवळच दिली मग.
तर येऊन पोहोचलो आता गाड्यांजवळ. आता निघालो, पिशवी सुद्धा आहे ना लावून घेतले बघा. आता निघायचं इतक्यातच मार्केटला. आणि लोकेशन बघू शकता एकच नंबर. पलीकडचं सुद्धा दिसतंय किती भारी आहे. आणि इथनं नदी आहे शेजारूनच. तर चला आता मार्केटला भेटू. तर मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय. आता पिंकी सुद्धा आहे ना तिकडे गेली बघा तिथं. तर थोडेच मासे होते ना तेच घेऊन आलोय आजच्याला. तर चला गिराईक सुद्धा आहे मग भरपूर. आणि मग मेन मग ना मार्केटला जास्त काही मासे नाही, त्याच्यामुळे गिराईक आहे. आणि थोडे जे मासे ते तर लगेच संपतील. परत एकदा आहे ना रोयदास जवळ जाणार आहे मी. बघू मासे जर भेटले ना तर नक्कीच दाखवतोय परत एकदा तुम्हाला, जर भेटले तरच, नाही तर मग नाही. तर चला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.